परफेक्शनिस्ट आणि परफेक्शनिझम या जगामध्ये एक अगदी त्रिवार सत्य हे समजून घेतलं पाहिजे की या पूर्ण जगामध्ये कोणीही हंड्रेड पर्सेंट परफेक्ट नाही. त्याच्यामुळं मला हेच जमणार नाही, मला ते जमत नाही, किंवा मी या गोष्टीमध्ये परफेक्ट नाही, मला ती गोष्ट कितीही अभ्यास केला तरी जमली नाही, अशी विधानं करून एक नकारात्मक जीवन जगणाऱ्या माणसांसाठी आजचा हा खास व्हिडिओ. म्हणजेच परफेक्शनिझम हा सकारात्मक हवा, नकारात्मक नको आहे. आता हा सकारात्मक परफेक्शनिझम आणि नकारात्मक याचा मी फरक तुम्हाला विशद करून सांगतोय. काही काही माणसांना प्रत्येक गोष्ट अगदी शंभर टक्के अचूक त्यांच्याच मनासारखी झाली पाहिजे असा त्यांचा हेका असतो. मग समजा दुसऱ्या एखाद्यानी त्या शंभर टक्के अचूकतेच्या जवळ अठ्ठ्याण्णव टक्के अचूक ती गोष्ट करून दाखवली किंवा त्यांच्या स्वतःच्या हातून सुद्धा फक्त त्याच्यामध्ये एक ते दोन टक्के चूक राहिली, म्हणजे त्या अचूकतेपर्यंत पोहोचण्यासाठी एक ते दोन टक्के ते कुठेतरी कमी पडले, तरीसुद्धा ती माणसं नाराजीमध्ये आयुष्य काढत असतात. ज्या माणसाचं स्वतःच्या आरोग्यावरती आणि स्वतःवरती आणि स्वतःच्या अवतीभोवती असणाऱ्या मनापासूनच्या नात्यांवरती जर प्रेमच नसेल तर तो नकारात्मक परफेक्शनिझमकडे वळलेला व्यक्ती असतो. फॉर एक्झाम्पल, आजकाल कॉम्पिटिशनचं युग आहे. आपण एका सॉफ्टवेअर इंजिनियर दाम्पत्याचं उदाहरण मी तुम्हाला देतोय. अगदी कॉलेजपासूनची मैत्री, शाळेपासूनची सुद्धा असं गृहीत धरा आपण. आणि मग या मैत्रीचं रूपांतर एकाच कंपनीत जॉब लागल्यानंतर एकमेकांच्या आयुष्याबद्दल जेव्हा सिरियस गप्पा करू लागल्या हे दोन जीव, तेव्हा त्यांनी ठरवलं की आता कुठे आपण नवीन कंपॅनियन हुडकण्यापेक्षा आपणच विवाहबंधनात अडकलेलं बरं. दोघांचा जॉब एकाच कंपनीत आहे, त्यामुळं आपलं आयुष्य सुंदर जाईल अशा संकल्पनेवरून ते विवाहबंधनात अडकलेसुद्धा.
कंपनी एकच, त्यामुळं कामाचं स्वरूप, कोणते प्रोजेक्ट्स एकमेकांना आहेत याची इत्यंभूत एकमेकांना माहिती, त्याच्यावरती सांगोपांग घरीसुद्धा फावल्या वेळामध्ये चर्चा आणि मग प्रगतीच्या गप्पा, असं हे सुंदर आयुष्य चालू होतं. आणि तीन वर्षाचा जॉब झाल्यानंतर एका ॲप्रेझलच्या आधी, म्हणजेच पगारवाढ दरवर्षी या इंजिनियर्स लोकांना जी दिली जाते कंपन्यांकडनं, त्यांचा ओव्हरऑल परफॉर्मन्स मागच्या एक दोन वर्षातला गृहीत धरून कंपनीसाठी कशी बेनिफिशियल आहे यांची बुद्धिमत्ता, हे सगळं आणि त्यांनी दिलेलं डिव्होशन, डेडिकेशन हे सगळं लक्षात घेऊन त्यांचं दरवर्षी ॲप्रेझल केलं जातं. आता हा जो सॉफ्टवेअर इंजिनियर तिचा नवरा होता तो या परफेक्शनिझमच्या विळख्यात अडकलेला व्यक्ती होता. म्हणजेच स्वतःबद्दलच्या आशा आकांक्षा त्यांनी खूप मोठ्या ठेवलेल्या होत्या. हायली ॲम्बिशियस असणं हा काही गुन्हा नाही आहे, डेफिनेटली असलं पाहिजे. आपली प्रगतीची घोडदौड कोणत्या दिशेने होणार आहे, होऊ शकते, त्या दिशेने प्रयत्न करणारा प्रयत्नवादी जो असतो त्याला मी नक्कीच हं more than hundred percent marks देईन, सवाल तो नाही आहे. तथापि या ॲप्रेझलच्या वेळेस त्याच्या मनाने एक आडाखा बांधला होता की आता मात्र माझा पगार एक लाखाच्या वरती दरमहा गेलाच पाहिजे, असं ॲप्रेझल मला मंजूर झालं पाहिजे. अर्थात पत्नीसुद्धा त्याच वेळेस लागलेली, तितकीच हुशार. तिच्यामध्ये हा परफेक्शनिझमचा नकारात्मक विचार कधीच यायचा नाही. म्हणजे तिला एक गोष्ट नक्की माहिती आहे की आपण केलेल्या कामाचं मूल्यमापन नक्की होणार आहे आणि काही ना काही आपल्याला चांगली इन्क्रीज मिळणार आहे. यथावकाश ॲप्रेझल बाहेर पडलं आणि या आपल्या परफेक्शनिझमनी ग्रासलेल्या व्यक्तीला नव्वद ते पंच्याण्णव हजारावरच समाधान मानावं लागलं. म्हणजे एक लाखाच्या पुढे त्याचा पगार जाईल हा जो त्याचा आडाखा होता, इतकं मी डिवोशन दिलं आहे असं जे तो बोलत होता, त्या गोष्टीला या पाच हजारांमुळं तडा गेला. आणि तसं पाहिलं तर त्या कंपनीमध्ये सर्वात जास्त सॅलरी हाईक, पगारातली सर्वात जास्त वाढ ही त्यालाच मिळाली होती. It is more than twelve percent. बाकीच्या लोकांना सात टक्के ते दहा टक्के याच्यामध्ये समाधान मानावं लागलं होतं. त्यामध्ये त्याची पत्नीसुद्धा आली. घरी आनंदात आले ते, तेव्हा तिने पाहिलं की हा उदास चेहरा घेऊन बसलाय, तोंड वेंगाडून बसलाय. मैत्रीतून झालेलं लग्न, त्यामुळं अर्थातच हक्क अधिकार जास्त प्रमाणात गाजवले जायचे. त्याप्रमाणे तिने आली आणि तिच्या पाठीवर थाप देऊन बोलली, कॉंग्रॅच्युलेशन्स, आपल्या कंपनीत सगळ्यात चांगलं ॲप्रेझल तुला मिळालं आहे, जवळपास पंधरा टक्के सॅलरी वाढली आहे तुझी. Now you will reach up to ninety five thousand something.
असं म्हणल्यानंतर त्यांनी चेहरा पाडून टाकला. अतिशय उदास खिन्न मनाने तिला बोलला, काही नाही ग, काही अर्थ नाही जिंदगीला. <laughs> What it means, त्याचा परफेक्शनिझम, त्याची ही निगेटिव्हिटी त्याला कंपनीमध्ये सर्वात जास्त पगारवाढ मिळाल्याचा आनंदसुद्धा अनुभवू देत नव्हती. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला आपण जिथं आहोत, ज्या परिस्थितीपर्यंत पोचलो आहोत, त्याच्यामध्ये जर आनंदच घ्यायचा नसेल, जर मनामधनं दुःखीच राहायचं असेल, तर त्याचं आनंदी राहणं आणि त्याचं आरोग्य आणि त्याचबरोबर त्याचं मानसिक स्वास्थ्य हे पणाला लागतं आणि त्याच्यातून काहीही पैदा होत नाही, पण एक मनोरुग्ण नक्की पैदा होतो. त्यामुळं perfectionism when it is in the negative manner, it is very dangerous for the human life. याच्या विरुद्ध त्याच्या बायकोनी फक्त पाच टक्के सॅलरी हाईक अपेक्षा केली होती आणि तिला एट पर्सेंट हाईक मिळाली. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. शेवटी ती त्याला बोलली, तुझा हा जो परफेक्शनिझमकडे प्रवास चाललाय ना, हा तुझ्या आयुष्याला घातक प्रवास आहे. चल मस्तपैकी चेहऱ्यावर हास्य आण, तुला आज मीच पार्टी देते, कारण माझ्या अपेक्षेपेक्षा मला तीन टक्के पगारवाढ जास्त मिळाली आहे. चल मस्त एन्जॉय करेंगे, let us try to enjoy the moment, तुला मी आज पार्टी देते, तयार हो. असं म्हणून त्या पत्नीनी तिच्या आपल्या या हजबंडला बाहेर काढलं. प्रश्न हा आहे मित्रांनो की प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्ती हंड्रेड पर्सेंट अचूकरित्या करू शकत नसतो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मनासारखं प्रत्येक गोष्ट त्याच्या अवतीभोवती घडावी असं जर वाटत गेलं तर त्याचा प्रवास हा परफेक्शनिझमच्या निगेटिव्हिटीकडे चालू झाला आहे असं गृहीत धरून त्यांनी तीन चार पावलं मागं येणं हे हितकारक असतं. स्वतःला आनंद कसा मिळवून द्यायचा हे त्याला गणित शिकावं लागेल आणि हे गणित ज्याला जमत नाही तो माणूस अक्षरशः शेवटा शेवटाला एकटा एकटा पडून मनोरुग्ण म्हणून या जगातून निघून जाऊ शकतो. इतका हा परफेक्शनिझम, निगेटिव्ह परफेक्शनिझम हा मानवी जीवनाला घातक असा गुण आहे. त्याच्यामुळं जे काही आपण कमावतोय, जी काही गोष्ट आपण मनामध्ये ठरवली आहे, जी काही तुमची एक फोकस केलेली मंजिल असते, जे काही ध्येय आहे, त्या ध्येयाकडं फक्त तुम्ही वाटचाल करत राहणं एवढंच तुमच्या हातात असतं. त्याच्यामध्ये योग्य दिशेचे कष्ट, भाग नशिबाचा, भाग तुमच्या स्वभावाचा, या सगळ्या गोष्टींवर तुमचं त्या ध्येयापर्यंत पोहोचणं अवलंबून असतं. जरी तुम्ही ध्येयापर्यंत नाही पोहोचला किंवा ते ध्येय आहे त्या परिस्थितीमध्ये जशी तुमची मानसिकता आहे की मी हे इतक्या उंचीवरचं ध्येय गाठणारच, आणि त्यामध्ये जर तुम्हाला अपयश आलं तर तुमचा बळी जाऊ शकतो. त्याच्यामुळं ध्येयाच्या आसपास पोहोचण्याचा प्रयत्न करणारासुद्धा, मनातून आनंदी राहणारासुद्धा चेहऱ्यावर हास्य मिरवतच मानवी जीवन जगू शकतो, याच्यामध्ये तीळ मात्रसुद्धा मला पण शंका नाही आहे. त्याच्यामुळं मी स्वतःसुद्धा या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या परफेक्शनिझम मनामध्ये ठेवून कधीच चालण्याचा प्रयत्न केला नाही. जो कुछ भी मैं कर रहा हूँ ना, उसमें मैं बहुत सेटिस्फाई हूँ. चलो हंसते खेलते मुस्कुराते हुए मैं तो बस चलता रहूँगा, मंजिल मिले या ना मिले. या प्रवृत्तीने जेव्हा तुम्ही जगण्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला जगामध्ये कोणताही व्यक्ती दुःखी करू शकत नाही. तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या कोणत्याही घटना तुम्हाला नैराश्य पांघरून जगण्यासाठी उद्युक्त करू शकत नाहीत. म्हणजेच हा परफेक्शनिझम जो मनामध्ये असतो की एखादी गोष्ट अशाच पद्धतीने घडली पाहिजे तरच ती परफेक्ट आहे, अदरवाईज त्या गोष्टीला जगामध्ये काहीही अर्थ नाही, असं समजूत जर तुमच्या स्वतःची होत असेल तर तुम्ही एक मनोरुग्ण आहात. या व्यतिरिक्त कोणतंही सर्टिफिकेशन तुम्हाला देऊ शकत नाही. तुमच्या अवतीभोवती असलेल्या नात्यांचा आणि तुमचं स्वतःवरती काहीही प्रेम नाही हेच तुम्ही जगजाहीर करता, हेही त्या परफेक्शनिझमनी जगणाऱ्या व्यक्तीला मी सांगू इच्छितो. अतिशय घातक मानसिक अवस्थेत माणूस पोहोचू शकतो. मी एका सॉफ्टवेअर इंजिनियरचं हे एक्झाम्पल देऊन सांगितलं आहे की मिळालेला आनंदसुद्धा त्याला उपभोगता येत नाही, अशा पद्धतीचा त्याचा स्वभाव, त्याच्यामुळं तो तो स्वभाव त्याला नक्कीच पुढे मागे घातक ठरू शकतो. आणि कित्येक आत्महत्या ह्या इंटेलिजंट माणसांच्या केवळ एक दोन टक्के कमी पडले म्हणून आत्महत्या झालेले उदाहरण या जगात का दिसतात? कित्येक बुद्धिवादी लोकांनी स्वतःला संपवलंय केवळ अशा एखाद्या छोट्याशा कारणावरनं. अरे नाही, माझी अपेक्षा अशी होती आणि मग माझी ती अपेक्षा पूर्ती नाही झाली, मग मला जगण्याचा काही अधिकार नाही म्हणून मी मला संपवतोय, अशा पद्धतीची सुसाईड नोट लिहून हे जग सोडून गेलेले सुद्धा अनंत उदाहरण आहेत. मग आपल्याला त्या उदाहरणांच्या गर्दीमध्ये अजून एकाची ॲडिशन करून त्या गर्दीचा भाग बनायचा आहे का? मग मिळालेल्या सर्व भौतिक सुखांच्यामध्ये सुखी राहून परफेक्शनिझम हा निगेटिव्हिटीकडे चाललेला असेल तिथून आपल्याला चार पावलं मागं येऊन सकारात्मक परफेक्शनिस्ट म्हणून आपल्याला आयुष्य चांगलं कसं जगता येईल हे पाहायचं आहे. या दोन दगडांमधला आपल्याला एक दगड निवडायचा आहे. तो योग्य दगड म्हणजे perfectionism should be there but it should be positive one. It should not run towards negativity.
ज्या गोष्टींमुळं तुमच्या मनाची नकारात्मकता वाढत असेल, तुमच्या अवतीभोवतीची नाती ही नष्ट होण्याच्या मार्गावर जात असतील, तुम्हाला मिळालेला आनंदसुद्धा उपभोगण्याची तुमची स्वतःची मानसिकता नसेल, तुम्ही स्वतः जर आनंद मिळवून आनंदी जीवन जगण्याकडे तुमचा कल जात नसेल, तर मग तुमच्या मानवी जीवनाचा काय उपयोग? शून्य. म्हणूनच ज्या परफेक्शनिझमनी आपली माणसं, आपली नाती, आपली मानसिकता, आपलं आरोग्य या सगळ्या गोष्टी जर बिघडत असतील तर आपण त्या निगेटिव्ह परफेक्शनिझमपासून दूर आलं पाहिजे आणि सकारात्मक परफेक्शनिझम घेऊन जितका आनंद आपल्याला मिळवता येईल तितका आनंद मिळवत मिळवत या मानवी जीवनाचा एक चांगला सदुपयोग करत करत नात्यांना एक चांगला कंगोरा देत, जी काही मिळाली ती नाती टिकवत टिकवत त्या नात्यांचा अर्थ जाणून घेत, त्या नात्यांचा सन्मान करत, स्वतःला आनंदी ठेवत आपल्याला कसं जगता येईल हे जर पाहिलं तर तुम्हाला मिळालेल्या भौतिक सुखांचा उपभोग तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत अतिशय व्यवस्थितरित्या एक चांगला व्यक्ती म्हणून घेऊ शकता, हे मात्र निश्चित. मित्रांनो, सहज जाता जाता हा परफेक्शनिझम हा मुद्दा मला खूप आवडला, पण या समाजामध्ये अशी विघातक स्वभाव घेऊन जगणारी अनंत माणसं माझ्या बघण्यात आहेत, त्यामुळं त्यांचे थोडेसे डोळे उघडण्याचा केलेला प्रयत्न, a video which is nothing but eye opener for such type of persons who are living a hopeless human life in their life, असंच या व्हिडिओचं मी तरी वर्णन करीन. हा परफेक्शनिझम जर तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह असेल की एखादी गोष्ट ही अशीच पाहिजे, हा च जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही सावध व्हा, तुम्ही तिथून दहा पावलं मागं येण्याची मानसिकता ठेवा आणि तर आणि तरच तुम्ही एक चांगला माणूस म्हणून मिळालेलं आयुष्य चांगल्या रीतीने जगून हसत मुखाने या जगाला अलविदा करू शकाल. Otherwise you are definitely in a danger zone. तुमचं आयुष्य एक मनोरुग्ण म्हणून कधी संपेल याचा काहीही नेम नाही, अशी सूचनासुद्धा मी जाता जाता अशा व्यक्तींना नक्की देतोय. So overall I want to say that perfectionism, if it is in positive way, it is definitely good for your progress. If that perfectionism is in negative way, it is very dangerous for your life. ही गोष्ट कुणीही विसरायची नाही आहे, कारण ये इंसानी ज़िंदगी मिलती नहीं दोबारा, मिलती नहीं दोबारा. जो कुछ भी मिली है, चलो यार हंसी मजाक में हंसते खेलते चंद अपनों के साथ मस्त बिताएंगे ये इंसानी ज़िंदगी, लुत्फ़ उठाएंगे इस ज़िंदगी का. रोती हुई सूरत कुछ भी काम की नहीं होती, कुछ भी काम की नहीं होती. Try to be have some perfectionism in positive way. Thank you.